सोलापूरच्या माढा तालुक्यातील अरणगाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. काही महिन्यांपूर्वी अघोरी बाबा उर्फ राहुल शिंदे याच्या अटकेमुळे जे प्रकरण गाजलं होतं, त्याच प्रकरणात आता नव्या घटनांनी वेग आला आहे. अरणच्या स्मशानभूमीत अमावस्येच्या रात्री गुप्त अघोरी पूजा केल्याचे पुरावे समोर आले आहेत. राहुल शिंदे तुरुंगात असतानाही ही पूजा कोणी केली हा मोठा प्रश्न गावात चर्चेचा विषय ठरला आहे. काळ्या व पिवळ्या रंगातील बाहुल्या, गाठोड्यांमध्ये बांधलेले नारळ, दाबणं, सुया, लिंबू व हळद कुंकू, विशिष्ट रंगाचे कपडे व लांबट आकृतीच्या बाहुल्या हे सर्व साहित्य अमावस्येच्या रात्री झालेल्या अघोरी पूजेत वापरण्यात आल्याचं समोर आलं आहे. विशेष म्हणजे ही पूजा कोण करतंय यावर अद्यापही कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. कार्तिक खंडाळे या 10 वर्षांच्या चिमुरड्याच्या हत्येनंतर अरण गावात नरबळीचा संशय होता. पोलिसांनी तपासातून हा खून अनैतिक संबंधांशी संबंधित असल्याचं स्पष्ट केलं, तरी ग्रामस्थांचा संशय अद्याप कायम आहे. त्यातच अलीकडील अमावस्येच्या रात्री स्मशानभूमीत अघोरी पूजेचं साहित्य आढळून आलं आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अघोरी बाबा राहुल शिंदे सध्या तुरुंगात असला तरी स्मशानभूमीत सुरू असलेली पूजा त्याच्याच मठातील कोणीतरी शिष्य करत असल्याचा संशय आहे. दुसरा भोंदू बाबा गुपचूप गावात कार्यरत असल्याची देखील जोरदार चर्चा आहे.